नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Aarvi my princess चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, मी नाश्ता करून बाहेर निघालेलो आहे, तर मम्मीचा ब्लॉग तोपर्यंत गावाकडला बघून घ्या मंडळी. खूप छान मम्मीनं ब्लॉग केलेला आहे आज.
ही उन्हाळ्यात लागते म्हणून. हे बघा ही, हे बघा ही असं खोबरं काढायचं असतं बघा. हे बघा ही, हे बघा ही खोबरं असं नारळाचं केसर काढायचं असतं बघा. हे बघा ही, हे बघा, हे बघा ही अशी केसर काढली बघा ही नारळ. हे असं फोडून नारळ यंत्रानं हे नारळ काढलं, फोडून नारळ वाळू घालून. हे बघा ही ही कसं वाळू घातलंय बघा खोबरं. हे बघा ही किती खोबरं छान आहे बघा. दोघी लेकी आहे त्या, लेकीसनी द्यायचं, लेका सुनासनी द्यायचं. ही नातवंड हे आल्यावर खोबरं खाते ती ही, म्हणून असं वाळवून स्वच्छ करून ठेवले बघा. ही वाळू घातले, दोन पाट्या खोबरं झाले बघा. एक पाटी तरी दिल्या लेकाला लेकीला.
घरचाच नारळ आहे.
घरचंच नारळाची झाड आहे ती, म्हणून ही किती फायदेशीर आहे ती बघा. आपल्याला इकत सुद्धा आणायला लागत नाही ती. ही बघा नारळ, नारळ खायला या, खोबरं खायला या.
मम्मी आणि पप्पा आत्ता चाललेले आहेत सांगोलावरून अकलूजला. तर गाडीचं जे आहे ते पासिंग वगैरे करणं काय तर राहिलं होतं, त्यांचं कोणतं तरी काम होतं. तर बघू शकता मंडळी, सांगोल्यावरून निघलेले आहेत मम्मी पप्पा. तर नेहमीप्रमाणे मंडळी पप्पांनी गाडी जेव्हा स्टार्ट करतात तेव्हा लगेचच मराठी गाणी लावतात पप्पा. तर पप्पांनी मराठी गाणी लावलेली आहेत. तर मम्मीला मराठी गाणी भरपूर वेळ ऐकून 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 दुसरे गाणी लावा म्हणते, पण पप्पा तेच तेच गाणे रिपीट लावतात. तर नेहमीप्रमाणे पप्पा लावलेले आहेत. आणि जर मी गावाकडे असतो आणि गाडीमध्ये असतो तर मी 100% हिंदी गाणी लावले असते आणि पप्पाने परत बदलून मराठी लावले असते. म्हणजे शेवटी मराठीच गाणी ऐकत जावं लागतं नेहमीप्रमाणे, कारण पप्पा आमचे खूप मोठे फॅन आहेत. मराठी लावण्या आणि गाणे त्यांना खूप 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 म्हणजे खूपच आवडतात.
आवाज त्यात चांगला येतोय ग.
नाही, हे बघा ही आम्ही सांगोलला चाललेलो आहे. सांगोलमधनं पंढरपूरला जाणार आहे. पंढरपूरमधनं अकलूज करणार.
मंडळी, आत्ता मम्मीचा ब्लॉग जेव्हा स्टार्ट झाला तर मम्मी बोलायला लागली होती, सांगत होती माहिती वगैरे, तर तुम्ही ऐकला असेल. पण पप्पांनी गाण्याचा आवाज इतका वाढवला आहे, त्याच्यामुळे मम्मी काय बोलते तेच कळत नाही, त्याच्यामुळे मी तर दाखवलेलं नाही आहे. आणि पप्पा बघा इकडं आमचे ड्रायव्हिंग करत आहेत आणि मम्मी बाजूलाच बसलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्षात आला असेल, जे कोणी सांगोला आणि अकलूज एरियामध्ये असेल किंवा अकलूजचा असेल तर त्यांना माहीत झाला असेल की रस्ता कुठला आहे आणि कुठंपर्यंत आम्ही पोचलेलो आहे. मंडळी, तसं बघायला गेलं तर आम्ही अर्ध्या अंतरावरती पोचलेलो आहे, म्हणजे मम्मी आणि पप्पा. तर मम्मी बघा काय तर ब्लॉगिंग करत होती, पण आवाज येत नाही पप्पांच्या गाण्यांच्यामुळं. तर बघू शकता.
बघा आमचा अध्यक्ष आता उतरल्यात बघा. आता पेट्रोल भरायचं आहे आमच्या गाडीत. आम्ही आता अकलूजला जाणार आहे, म्हणून पेट्रोल इथनंच फुल करून घेणार आहे आम्ही. अध्यक्ष गेले बघा आता पेट्रोल भरायला. ह्या ही पेट्रोल भरायसाठी आता थांबल्यात बघा.
थांबायला आहे तिकडं, गाड्या लागलेल्या येते, तोपर्यंत थांबायला सांगितले. आता आले बघा ते पेट्रोल भरायला.
तर पप्पांना वाटलं की यूट्यूबवर येतोय म्हणून पप्पा उभं राहिलेत बघा कसे पोच देऊन.
पेट्रोल भरून मग आम्ही जाणार आहे गावाला. तोपर्यंत आम्ही बसलेला आहे. आम्ही बसलोय बघा, असं असं बसलोय बघा आम्ही. मी काय बसलेले आहे बघा असं. आम्ही असं बसलेलं आहे बघा, असे बसलेलं आहे बघा. काय बघायचं असं भरलेलं आहे, पेट्रोल भरायला लागलेलं. तर अध्यक्ष बसले बघा, अध्यक्ष असे निसते. हां, काय करायचं येऊन व्हॉट्सअपला त्यांना, युट्यूबला, आपलं आपल्याला आपण काढायचं.
पप्पा पेट्रोल पंपावर त्या माणसाला पण सांगायला आलेले आहेत की हे जे करते व्हिडिओ वगैरे ते व्हॉट्सअपला येते वगैरे, यूट्यूबला वगैरे तुम्हाला दिसतंय असं तसं सांगत होते, मार्केटिंग करायला लागले. मंडळी घरातून सकाळी सकाळी निघाल्यामुळं बघा आता निम्म्या रस्त्यामध्ये आलेले आहेत, पेट्रोल वगैरे टाकून आता पुढं चाललेले आहेत. तर बघू शकता मंडळी, रस्ता तुम्हाला लक्षात येत असेल की जो कोणी. तर मंडळी मी मम्मीचा किस्सा सांगणार आहे की ब्लॉगिंग जे आहे ते तिनं कशी सुरुवात केली, म्हणजे का ते म्हणजे कसं का ते आता व्हिडिओ करते ते पण सांगतो मंडळी. ॲक्च्युली मी एकदा ब्लॉगिंग करताना तिनं बघितलं होतं मम्मीनं आमच्या मला की असं असं मी मोबाईलमध्ये बोलत होतो आणि मोबाईलमध्ये बोलल्यानंतर व्हिडिओ होतो आणि व्हिडिओ झाल्यानंतर तो यूट्यूबवर मी टाकतोय. तर हे कळल्यानंतर मम्मीनं मग एक दिवशी काय केलं होतं की असंच तिनं स्वतः मी करून दिल्यानंतर मी म्हणलं की तू बोल बघू तुला येतं का बोलायला. मग तिनं बोलायला व्यवस्थित चालू केलं आणि तिनं माझ्यापेक्षा चांगला व्हिडिओ वगैरे व्यवस्थित बोलत होते आणि त्याला कुठलंही काही माहिती नसताना जस्ट एक व्हिडिओ बघतो आपण नॉर्मली त्या पद्धतीनंच बघतो आपण यूट्यूबवरती, तरी तिनं एकदम चांगलं व्हिडिओ केलं होतं. म्हणून जर आता ह्या वयात पण त्यांनी जे आहे ते म्हणलं की इन्स्पायर केलं पाहिजेत आपल्या आईवडिलांना, त्यांचा काळ वेगळा होता तरी त्यांना थोडंसं एक एंटरटेनमेंट होते. तर मंडळी अशा तऱ्हेने खूप भूक लागल्यामुळं दोघेजण थांबलेले आहेत. सकाळी नाश्ता करून आलेले तरी पण थांबलेले आहेत.
आता ही पुरी भाजी आलेली आहे बघा. ह्या बघा, या पुरी भाजीत कसं आहे बघा, आता काय काय आहे बघा. सुकी भाजी आहे, पातळ भाजी आहे, कोशिंबीर आहे पुरी भाजीला. हे बघा, ही पापड आहे. कुठं तर देते ती का असं नाश्त्याला पापड ही. हे बघा, ही अध्यक्ष खायला आले तर बघा कसं खात्यात बघा.
ॲक्च्युली पप्पांना पहिल्यापासून टायमिंगला जेवायची सवय आहे, त्याच्यामुळे टायमिंग झाल्यामुळे पप्पा आणि मम्मी थांबलेले आहेत, कारण परत थांबून उपयोग नाही आहे.
हे बघा, हे आम्ही पण आता नाश्ता खायला आलेला आहे बघा. कसं अध्यक्ष खात्यात बघा. हे बघा, मी पण नाश्ता खाऊन घ्यायला लागलेले आहे बघा. असा नाश्ता सगळीजण खायला या सकाळ सकाळ पाणी. हे बघा, ही नाश्ता आम्ही खातोय. हो, नाश्ता खातोय.
तर मम्मीला मी बोललेलो की तुला जमतंय तसा व्हिडिओ करत जा, आपण त्याचा ब्लॉग बनवूया. तर त्या पद्धतीनं बघा मम्मी तिला जसं हवं तसं ती सांगते माहिती, किंवा आपण त्यांना इन्स्पायर करणं महत्त्वाचं आहे.
सगळं बटाट्याची भाजी चांगलं आहे. हे कोथिंबीर आहे बघा. हे कोथिंबीर काय आहे? कोथिंबीर हे बघा ही. मस्त आहे बघा, असं कुठं सुद्धा मिळत नाही बघा नाश्ता. ही छान नाश्ता. आम्ही आलो कधी पण आलो का पंढरपूर रोडला इथं नाश्ता करून जात असतो बघा.
मंडळी, ह्या हॉटेलचं खासियत ही आहे की नाश्ता इतका भारी आणि क्लिअर कट दिला जातो. कारण तुम्ही पोहे खावा, उत्ताप्पा खावा, कोणताही पुरी भाजी खावा, काहीही खावा, नाश्ता एकदम गरमागरम तो ते मालक जे आहेत ते स्वतः हँडल करतात सगळं. त्याच्यामुळं आम्ही जेव्हा ह्या बाजूनं जाईल ना तेव्हा ह्या हॉटेललाच नाश्ता करून जातो मंडळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं किंमत जी आहे ते एकदम नॉर्मल आहे. बघा मंडळी, परत आता प्रवास मम्मी पप्पाचा चालू झालेला आहे. तर अकलूज अजून लांब आहे तरी पण, कारण सांगोल्यापासून अकलूज जे आहे ते बऱ्यापैकी 2 तासाच्या अंतरावर आहे. 2-2.5 तास तरी पण जातात मंडळी इकडे तिकडे करोस तर. तर बघू शकता मंडळी, सांगितल्याप्रमाणे मम्मी बघा ब्लॉग जो आहे तो शूट करत आहे. मी म्हणलं कर कसा पण.
हो का, इथं पंढरपूरच्या बायपासनं आलेलो आहे आम्ही. इथं किती कारखाना मोठा आहे बघा. खडी करायची, बारीक वाळू तयार करते ती, खडी करते ती. ही कारखाना किती मोठा आहे बघा. हो, किती मोठा आहे म्हणजे लय मोठा आहे. बायपासनं आल्यावर इथं जवळच आहे, खडी बनवते ती, सगळं बनवते ती बघा. इथं कुणाला कामाला न्यायचे असेल तर घर बांधायला त्यांनी न्या येऊन इथून आहे. हे बघा, ही पवनचक्कीच्या इथं कशा ट्रेन उभा राहिले ते बघा. वळीन पवनचक्की ह्या ही पानं असते ती बघा ह्या पवनचक्कीची, म्हणून असं इथं थांबले.
मंडळी, हायवेला आले नसेल अशा 2-3 ट्रेलर तर मी पण बघायचो लहानपणापासून. पण हे पवनचक्कीचं आहे का कोणत्या कारखान्याचं काय आहे सप्लाय, ते व्हाईट कलरचं पांढऱ्या कलरचं होतं तेही मला अजूनपर्यंत माहीत नाही. पण मम्मी म्हणते बघा पवनचक्कीचं काय तर आहे. आणि पप्पाचं बघा एकच चालू आहे, गाणं बदलणं आणि गाणं चालू करणं, कारण पप्पाला कंटाळा येतोय ड्रायव्हिंग करून करून. तर तुम्ही बघू शकता मंडळी, अजून खूप लांब आहे. ॲक्च्युली पंढरपूरवरून जाणार आहेत मम्मी पप्पा, कारण पंढरपुरामध्ये एक काम आहे, त्याच्यानंतर मग अकलूजला जाणार आहेत. तर मंडळी बघू शकता थांबलेले आहेत आता.
आल्या म्हणून मोसंबी कसं वाढून आले बघा
ठीक आहे, दोन कलिंगडे आणू का?
आणि कलिंगडी आणायची ती बघा दोन आणू.
मंडळी, आता आल्यासरशी पाहुण्यांच्याकडे तर गेलंच पाहिजे आणि तिथं पण लहान मुलं आहेत, तर त्याच्यामुळं पप्पाने बघा तर खूप सारं खायला घेतलेलं आहे, म्हणजे केळे वगैरे घेऊन जाणार आहेत. तर कलिंगडी जे आहेत त्यांना तेही घेतलेलं आहे पप्पांनी.
हे बघा.
चिकू घेऊ काय?
नको चिको.
मग दुसरं काय घ्यायचं?
कांद्याची पात, कोथिंबीरची पेंडी.
कांद्याची, कोथिंबीरची झालं.
आणि हिरव्या मिरच्या पाव किलो देशी चांगली हिरवी मिरची आणा.
पाव किलो.
हा.
काय काय म्हणले?
हिरवी.
कांदे पिंडी.
हा.
अजून?
आणि हिरवी मिरची.
हिरवी मिरची.
आणि कोथिंबीर. अजून दुसरं एक काकडे, काकडे, काकडे. हा, काकडी पण आणा.
तर पाहुण्यांचं झाल्यानंतर मंडळी बाहेर आलो म्हटल्यानंतर माळवं घेऊन गेलंच पाहिजे. मम्मीने जे माळवं सांगितलेलं आहे ते सगळं माळवं आणलेलं आहे आणि आता रिटर्न बॅक चाललेले आहेत. काम वगैरे सगळं.
हे बघा, इथं साडी इथं राहिलेली आहे बघा, इथं साडी राहिली ती बघा. इथं कसं आहे, रानू राणी येऊन जास्त घर आहे तिथं, तर ती साडी येऊन राहतो बघा. काय आहे, त्यांच्या हात्यारे ते असते ती शेतकऱ्यांची, म्हणून ती राहू शकते ती बघा. अशी सगळी हातारी असते ती त्यांची, म्हणून ते राहते बघा. इथे येऊन जागोजागी येऊन राहते ती बघा. काय करायचं, त्यांचं हातावरली पोटं असते ती, त्यांना राहण्याशिवाय हीच नाही, पर्याय नाही. गावात जवळच राहते ती, रानारान राहते ती.
तर आता मंडळी जेव्हा तिकडून पंढरपूर आणि अकलूजवरून आल्यानंतर पप्पा मम्मी चाललेले आहेत जवळ्याला, म्हणजे जवळ्यामध्ये म्हसोबा आहे, तर तिथं दर्शनासाठी चाललेले आहेत. आणि जे पाहुणे आहेत त्यांनी काहीतरी बोकड आहे तिथं जेवणासाठी बोलवलेलं आहे, तर गेलेले आहेत मम्मी पप्पा बघा.
आम्ही जवळच्या म्हसोबाला आलेलो आहे बघा. हे बघा, ही किती गाडी येते बघा. देवाला आलेलो आहे बघा. चलो ये. म्हसोबाला आम्ही देवळापाशी बसले तर थांबले त्या. आम्ही आलोय आता. ही काय पाहुणे इथं आले आलो. निकिताला आम्ही बरं म्हणलं, आम्ही हाय घरी. होय. ए पिल्या, पिल्या.
तर जवळ्याचा जो म्हसोबा आहे ते खूप प्रसिद्ध देवस्थान आहे. तर म्हसोबाच्या दर्शनासाठी बघा मम्मी आणि पप्पा आलेले आहेत. सगळेजण पाहुणे वगैरे जे आहेत ते सगळे आलेले आहेत ऑलरेडी. आमच्या आत्या आलेल्या आहेत, त्यांच्या मुली आलेल्या आहेत, त्यांची मुलं आलेली आहेत, त्यांचे जावई आलेले आहेत, सर्वजण आलेले आहेत. छोटी छोटी मुलं पण त्यांचे आलेले आहेत. तर बघू शकता पप्पा आणि जी आत्याची मुलगी आहे मोनाली म्हणून, तिचा मुलगा आहे छोटा, आत्ताच लग्न झालेलं आहे. ते सगळेजण चाललेले आहेत मंडळी देवळामध्ये. तर श्री म्हसोबा देवस्थान हे असं आहे मंडळी. जवळ्याला कोणी म्हसोबा दर्शनासाठी आलेला असेल तर मंडळी कमेंट नक्की करा. म्हसोबाच्या नावानं चांगभलं असं म्हणून कमेंट करा मंडळी. खूप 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 हे जे देवस्थान आहे ते एकदम तुम्ही जे बोलाल ते इथं खरं होतं असं इथं आहे. म्हणजे लहानपणापासून मामाचं गाव इथूनच काही अंतरावर आहे मंडळी. तर आम्ही लहानपणापासून इथं दर्शनासाठी येतो, म्हसोबाच्या यात्रेसाठी येतो आणि जेव्हा जाईल तेव्हा म्हसोबाचं दर्शन घेऊनच जातो पुढं. तर असं हे देवस्थान आहे. आम्हाला खूप वेळा जे आहे ते अनुभव आलेला आहे. तर असं हे देवस्थान आहे मंडळी. जो कोणी व्हिडिओ बघत असेल तर जवळचा श्री म्हसोबा दर्शन करून जावा मंडळी. खूप चांगलं ठिकाण आहे. देव हा आपल्याला पावतो. मनापासून आपण जर भक्ती केली, मनापासून जर आपल्या मनामध्ये किंवा आपल्या देहामध्ये जर चांगला भाव असेल, चांगली भावना असेल, तर ती गोष्ट 100% मंडळी खरी होते. तर तशा पद्धतीनं हा देवाचं दर्शन घेण्यासाठी मम्मी आणि पप्पा आलेले आहेत आमचे.
हो, चप्पल काढते की बाई. काय सोना, बरं आहे का? कसलं आणलोय पाणी वा, पाणी आहे वेगळी.
बघा पाहुण्यांच्या गाठीभेटी मंडळी चालू झालेल्या आहेत. तर पप्पा बघा भरपूर दिवसातून गाठीभेटी होतात पाहुण्यांच्या. तर बघू शकता अशाच कार्यक्रमाच्या निमित्तानं. तर पप्पा आमचे गप्पा मारत बसलेले आहेत.
मोना, तुम्ही प्याला का? प्याला का? बायमाच काय चाललंय?
सर्दी होत्या, सर्दी ना.
तर मंडळी देवळ मी तुम्हाला दाखवतो मंडळी. अशा पद्धतीनं मंडळी देवळ आहे आणि हे जे आहे ते पूर्ण डोंगराच्या पायथ्याशी आहे. म्हणजे वरती जो आहे तो पूर्ण बऱ्यापैकी डोंगरच आहे आजूबाजूनं आणि हे जे आहे ते डोंगराच्या पायथ्याशी श्री म्हसोबा देवस्थान आहे. तर बाहेर बघू शकता गाड्या लावायला पण खूप जागा आहे, बसायला पण खूप चांगली व्यवस्था केलेली आहे, कट्टा केलेला आहे. तर जर तुम्ही दुपारी वगैरे जर आला ना तरीसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नाही, खूप चांगली सावली आहे, कारण जे मंडप आहे ते खूप चांगल्या पद्धतीने घातलेलं आहे.
ठीक आहे.
बिरोबापाशी कसं आहे माहिती आहे, आता अवधीतनं जर बोकाड कापलं तुम्ही बिरोबाला तर निवत तता आणायला लागतं.
हा हा, म्हणजे हिथं कापलं तर.
हा, आणि तिथं कापलं तर निवत मग इथनं जावं.
बरोबर, ज्याच्या त्या देवाचं.
मग कसं आपल्याच देवाचं नेत नाही ना.
हा, आपल्या तिथलं नेत नाहीत बाई खोलीतलं.
आणि हिनं कसं आणलं गं?
कुणी?
मधू, मधू आहे का नाही? दौलाबाचा मधू.
हा हा.
तिची पुरगी दिल्या नाही कदमवाडी.
हा.
तिनं बोकाड कापलं होतं ना, आमटी बिमटी भाकरी सगळं आणलं.
काय आता पहिल्यावर कोण पाळणार आहे का?
घेऊन आली.
आता पहिल्यावर पाळत नाही आणि त्याला सांगणार पण माणूस पाहिजे जुनं कोणतर ना, जुनं माणूस सांगणार पाहिजेलच की कोणतर असं.
घेऊन गेला ते.
त्याशिवाय सांगितल्याशिवाय तर त्यांना नवीनला काय आता सांगतो.
पण आता माहेर आहे की तुझी, तिला कळत नाही आणि त्या सासू सासरा सगळे त्यांना कळत नाही.
काय बोकड खाते, बाय करा, बाय करा म्हणा. मोना आल्या बोकड खायला बघा. मम्मीनं बोकड केले म्हणून मोना खायला आल्या, सोना खायला आल्या, संगीता वहिनी आल्या, माझी चुलत बहीण आल्या.
ही,
तेव्हा ही सोनाली खात्या बोकड. हा?
संतू म्हाताऱ्या माणसाने दिसायला नाही.
बोलू की बघ कसं ओळख माहिती तर आहे का बघ ओळखीची कोण.
ती काय मला ओळखते?
हे, मला तर काहीच नाही. व्यायामला आलेल्या बघा, या व्यायामला आल्यावर फिरलेले आता आम्ही मटण.
मंडळी, मम्मी पप्पांचं जेवण वगैरे झालेले आहेत आणि मंडळी परत आता खूप वेळ होणार आहे, तर त्याच्यामुळं त्यांची जी गावं आहेत ती खूप जवळजवळ, तर आमचं थोडंसं गाव थोडंसं वेळ लागतो आणि पप्पा ड्रायव्हिंग जे आहेत ते एकदम हळू करतात, त्याच्यामुळं मम्मी पप्पा निघलेले आहेत.
कशी जे गुरं ही सांभाळून ह्यावं, गुरांची किती व्यवस्था केली बघा. सगळे झाडाखाली बांधतात बघा. किती मस्त आहे बघा, हे डाळिंबाची बाग आहे किती.
तर मंडळी, ब्लॉग कसा वाटला मम्मी आणि पप्पाचा, तर त्या ब्लॉगला तुम्ही कमेंट करा मंडळी. खूप चांगला ब्लॉग असेच मम्मी करत करत राहीन, कारण तुम्ही जर कमेंट केल्या तर मी मम्मीला सांगतोय. तर आता आपण भेटूया मंडळी उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.